पूर्व भागातील गणेश पेठ येथील श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात धनलक्ष्मी देवी मातेचं रूप साकारण्यात आलं होतं. ही सजावट पाहण्यासाठी भक्तगणांची गर्दी झाली होती.
पूर्व भागातील गणेश पेठ परिसरातील श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात श्री हिंगुलांबिका देवी मातेला विविध अवतारांची सजावट करण्यात येते. देवी मातेचं रूप पाहण्यासाठी भक्तगणांची इथं मोठ्या प्रमाणात गर्दी होते. विविध धार्मिक कार्यक्रमही इथं भक्तगणांच्या उपस्थितीत पार पडत असून मंदिर परिसर भक्तिमय वातावरणानं भारावून गेला आहे. दरम्यान श्री हिंगुलांबिका देवी मातेला धनलक्ष्मी देवी मातेचं रूप साकारण्यात आलं होतं. यासह दररोज सकाळी अभिषेक, आरती, महापूजा आदी कार्यक्रमांना मान्यवरांसह भक्तगणांची गर्दी हिंगुलांबिका मंदिरात दिसून आली. दरम्यान शुक्रवारी श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात छबिना मिरवणूक तसंच आरती मल्लप्पा व्हन्नप्पा हंचाटे यांच्या हस्ते तर नक्षत्र आरती राजू शामराव भांबुरे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भक्तगणांनी मंदिर परिसर फुलून गेला होता. या प्रसंगी श्री हिंगुलांबिका मंदिर समितीचे विश्वस्त पदाधिकारी तसंच श्री हिंगुलांबिका देवी नवरात्र महोत्सवाचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.